नागपुरातल्या एका काजू व्यापाऱ्याची त्याच्याच कर्मचाऱ्यांनी फसवणूक केली आहे. व्यापाऱ्याचा सहाय्यक व्यवस्थापक आणि इतर दोन कर्मचारी मिळून गेल्या दीड वर्षांपासून कार्यालयातून काजू चोरून बाहेर विक्री करत होते. व्यापाऱ्याला संशय आल्यानं त्यानं सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता ही बाब उघडकीला आली.
मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार ऋषभ लालवानी हे सिंधी कॉलनी खामलात राहतात आणि त्यांची कापसी इथं आर के कॅश्यू नावाची काजू कंपनी आहे. पंकज बाबरे त्यांच्याकडे सहाय्यक व्यवस्थापक, संदीप भोसले ड्रायव्हर आणि चंद्रशेखर दहिलकर पॅकिंग कामगार म्हणून काम करायचे. ऋषभनं सणासुदीच्या काळासाठी मोठ्या प्रमाणात काजू मागवून ठेवले होते. दरम्यान स्टॉकमध्ये कमतरता दिसल्यानं त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता तिघेही काजूचे बॉक्स काढताना आढळले. ऋषभ यांनी चौकशी केली असता त्यांनी उत्तर देण्यात टाळाटाळ केली. त्यानंतर ऋषभ यांनी ताबडतोब पोलिसात तक्रार दाखल केली. पारडी पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे. तिघेही गेल्या दीड वर्षांपासून कंपनीतून काजू चोरून बाहेर विक्री करत असल्याचं पोलीस चौकशीत त्यांनी कबूल केलं आहे. तुर्तास पोलीस अधिक तपास करत आहेत.
ऋषभ लालवाणी यांचं क काजू कंपनीचा कारखाना कापसी गावात आहे आणि त्यामध्ये त्यांचा व्यवसाय चालत होता. त्यांच्याकडे असिस्टंट मॅनेजर, ड्रायव्हर आणि असिस्टंट काम करणारा जे तीन लोक आहेत, त्यामध्ये चंद्रशेखर देईलकर, पंकज बांगरे आणि संदीप कासले आहेत. ते हे तीन लोक त्यांच्याकडे मागून मागच्या दोन वर्षापासून काम करतात. तर यांनी मागच्या दीड वर्षापासून कंपनीमधून काजूचे दोन दोन डबे चोरून अशा दीड वर्षापासून त्यांनी काम सुरू केलेलं आहे. जवळपास त्यांच्या जवळपास सात लाखाचा माल त्यांनी चोरी केलेला आहे आणि तिन्ही आरोपींना आम्ही ए पी I Kankal, डीबीचे P S I Arvind Kolhar यांनी त्यांच्या संपूर्ण टीमने पोलीस आरोपींना ताब्यात घेतलं आहे. तपास सुरू आहे आमचा.